आता आपल्याकडे ही गुलाबी बोंडअळीचं निराकरण होणं फार कठीण वाटतं मला.
हं.
कारण काय माहिती आहे? कारण सांगतो की भारतामध्ये जवळपास 379 जाती कपाशीच्या आहेत आणि काही जाती ज्या आहेत 140 दिवसाच्या आहेत, काही 150च्या आहेत, काही 160 दिवसाच्या आहेत, काही 180 दिवसाच्या, काही 200च्या आहेत.
हं. हं. हं.
बरोबर आहे. आपल्याकडे शेतकरी काय की एकाच शेतामध्ये 3 प्रकारच्या जाती लावतो तो.
हं. हं.
म्हणजे 140 दिवसाची पण लावेल, 150ची पण लावेल, 160ची पण लावेल.
हं.
दुसरं सोईंग विंडो जो आहे कापसाच्या आपल्याकडे पेरणीचा कालावधी जो खूप मोठा आहे.
हं. अच्छा. हं.
म्हणजे मेच्या अखेरपासून कापूस लावणारे शेतकरी आपल्याकडे आहेत.
हो.
मेच्या अखेरपासून कापूस लावण्यास सुरुवात होते आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कापूस लावला जातो.
हं.
हा सोईंग विंडो जो आहे ही खूप मोठी आहे.
हं.
मग ही सोईंग विंडो नॅरो कशी करता येईल म्हणून शासनाने निर्णय घेतला की जूनच्या पहिल्या आठवड्यापासून बियाणे उपलब्ध होईल आणि शेतकऱ्यांनी पुढच्या आठवड्यात कापूस लावायचा.
हं. उपलब्ध होईल. हं. बरोबर.
तरी काही लोक कुठून आणतात बियाणं मला माहित नाही, पण ते मेच्या अखेरपासून लोकांचे कापूस लागवड सुरू होऊन जाते.
नाही, आपल्याचकडे लावतात ना. खानदेशात बघितलं की उन्हाळी कापूस लावतात, म्हणजे मेच्या शेवटच्या आठवड्यात लावतात, कारण त्याच्याकडे ठिबक आहे, पाण्याचे सीझन असतं म्हणून तो कापूस चांगला येतो, म्हणून जनरली कापूस लावतात.
हो, लागवड होते, लावतातच. हो, म्हणून कापसाची जी अवस्था जी आहेत व्हरायटीच्या कालावधीनुसार बदलत जातात त्या.
हं.
140 दिवसाची व्हरायटी वेगवेगळी असणार आहे, 150ची असणार आहे, 160ची असणार आहे, 180 असणार.
हं.
त्यामुळे गुलाबी बोंडअळी ही मोनोफेगस पेस्ट आहे, त्यामुळे तिला खाद्य सातत्याने मिळत राहतं, त्यामुळे तिचं निराकरण होणं शक्य नाही.
हं. हं, हं.
म्हणून निदान शेतकऱ्याने त्याला 3-4 जाती लावायच्या ना, त्याने जरूर लावाव्यात.
हं.
माझं असं म्हणणं आहे, लावाव्यात.
हं.
त्याला एका जातीवर विश्वास नाही त्याचा, कारण दुकानदाराकडे जातो, त्याला पाहिजे असते एक कुठली जात, तो आणतो दुसरीच.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे त्याचं काही नियंत्रण त्याच्यावरती नाही आहे. दुकानदाराच्या भरोश्यावरती हे सारं काम चालतं. मग त्यांना जर लावायचं ना, ते 2-3 जाती लावायच्या ना त्याला शेतामध्ये, ठीक आहे लावा, परंतु सेम ड्युरेशनच्या लावा.
अच्छा. हं.
म्हणजे 150 दिवसाचीच लावा किंवा 160 दिवसाच्या तिन्ही व्हरायटी लावा, 180 दिवसाच्या तिघे जाती लावा.
हं. हं, हं.
इरिगेटेड लावायचे असेल तर तुम्हाला कालावधीचा मर्यादा नाही. मग तुम्ही पसरणारी लावा, सरळ बांधणारी लावा, कमी कालावधीचे लावा, जास्त कालावधीचे लावा, कारण रिसोर्सेस तुमच्याकडे आहेत.